नमस्कार मंडळी, आजचा आपला व्लॉग आहे कचरा टाकण्याचा. हो बरोबर, आजचा आपला व्लॉग आहे कचरा टाकण्याचा. आम्हाला आमच्या घरातल्या वस्तू कचऱ्यात टाकायच्या होत्या, पण इथे थोडं कठीण आहे युकेमध्ये. आम्ही नक्की काय केलं ते बघा आजच्या व्लॉगमध्ये. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Marathi Manus in U K. हे आलोय आम्ही आमचा कचरा टाकायला. नमस्कार मंडळी, आमच्या घरातलं व्हॅक्यूम क्लीनर आणि काही लाईट्स, मोठे आउटडोअर लाईट्स खराब झाले होते, तर ते कुठे फेकायचा हा आम्हाला प्रश्न पडला होता की कोणी आपल्याकडे इथे जसं भारतात भंगारवाला येतो, पटकन उचलून घेऊन जातो किंवा आपण कुठेही जाऊन कचरापेटीत टाकू शकतो. तर इथं आम्ही प्रयत्न केला, आम्ही विचारलं की कचरापेटीत टाकू शकतो का, तर नॉर्मल कचरापेटी तिथं आपण टाकू शकत नाही युके मध्ये, आणि भंगारवाला इथे येत नाही. त्यामुळे आम्ही आता आलो आहोत रिसायकलिंग वेस्ट सेंटरला. हाऊसहोल्ड ज्या रिसायकल करायच्या गोष्टी असतात त्याचं एक वेस्ट सेंटर आहे, रिसायकलिंग सेंटर आहे. तर तिथे आलोय आम्ही आमचं व्हॅक्युम क्लीनर आणि आउटडोअर लाईट टाकायला. इथे आत शिरताना एक माणूस मदतीला त्यांनी ठेवला होता, जो तुम्हाला विचारत होता तुमचा कचरा कुठला आणि तुम्हाला कुठे जायचं आहे आतमध्ये ते.
इथे असेल बघ नंबर वन. नंबर वन पुढे इथे.
नंबर टू ला हे नंबर वन आहे.
हे बघ, इथे नंबर वन आहे आणि नंबर टू.
आता त्यांनी आम्हाला सांगितलं की नंबर वन च्या सेक्शनला जा आणि तिथे जाऊन तुम्ही व्हॅक्युम क्लीनर टाकू शकता, व्हॅक्युम क्लीनरच्या अटॅचमेंट नंबर दोन ला टाकू शकता आणि आउटडोअर लाईट देखील नंबर वन ला. चला तिकडे टाकूया आपण आता. येस, तर आता हे नंबर एक ला टाकायला जातोय, म्हणजे इथे घरातले अप्लायन्सेस इथे फेकायचे आहेत आपल्याला. त्यांना कचरा दाखव ना इथला काय काय. इथे बघा मंडळी काय काय, microwave ovens, air fryer, toasters, sandwich makers, अशा भरपूर गोष्टी इथे बघा, सगळे इथे फेकून गेलेत. अटॅचमेंट्स नंबर दोन ला अजून एक.
हम्म.
Uh, I'm just ringing you because I've just turned away uh, Delta.
Number दोन.
हां, नंबर दोनला
हम्म. इथेच आहे नंबर दोन. असे खूप सारे सेक्शन्स आहेत. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
इकडे दाखव ना आतून त्यांना तिकडनं.
हम्म. हम्म.
इकडे किती सेक्शन्स आहेत बघ हे.
बापरे, तेरा, चौदा, पंधरा.
हम्म, हे सगळं रिसायकलिंग वेस्ट सेंटर आहे.
हम्म.
इथे सगळं रिसायकल, सॉरी. तुम्ही जर नीट बघितलं तर प्रत्येक सेक्शनला मोठमोठाल्या कचरापेट्या ठेवल्यात, ज्या त्यांना उचलायला देखील सोप्या आहेत. आमचा कचरा टाकून झालाय, आता आम्ही निघालो इथनं.
असे खूप सारे सेक्शन्स आहेत.
दाखव असे. हा, सगळे कार्डबोर्ड, वूड टिंबर, त्याच्यानंतर गार्डन वेस्ट जे आहे पा, गार्डन वेस्ट हे, नंतर खुर्च्या वगैरे तुमच्याकडे काय असतील तर ते इथे आणून टाकायच्यात पूर्णपणे.
हे खुर्च्या वगैरे इथे.
असे भरपूर सेक्शन्स आहेत.
रिसायकल आहे.
हे हार्डकोर रबल असे काय आता काय नक्की मला माहित नाही. कार्पेट्स, कार्पेट्स टाकायचे असतील तर कार्पेट्स इकडे टाकू शकतो आपण. हे बा, लोक आणून टाकता इथे. वूड अँड टिंबरचा सेक्शन हा आहे. परत कार्डबोर्डचा सेक्शन आला हा, कार्डबोर्ड असतील तर. त्याच्यानंतर सॉफ्ट फर्निशिंग म्हणजे घरातले सोफा वगैरे काय असेल तर ते सोफा. त्याच्यानंतर स्क्रॅप मेटल, मेटलच्या काय वस्तू असतील तर त्या तुम्ही स्क्रॅपमध्ये टाकू शकता. इकडे मॅट्रेसेस, घरातल्या मॅट्रेसेस जर खराब झाल्या असतील तर त्या तुम्ही टाकू शकता.
हम्म.
आणि हे सगळं टाकून झालं की असा एक राऊंड झाला कारने फक्त, जो तो आपापल्या वस्तू टाकत आला आणि इथनं वस्तू टाकून झाल्या की बाहेर निघालो. इतकं सोपं होतं. पण हा, हे आम्हाला इथे येऊन टाकावं लागलं, नाही तर आपल्याकडे भारतात सहज कोणी पण आलं असतं, घेऊन गेलं असतं, किंवा एखाद्या गरजू व्यक्तीलाही देता आलं असतं की जो व्हॅक्युम क्लीनर रिपेअर करून वापरू शकला असता. पण इथे खराब झालं. रिपेअरिंगची कॉस्ट इथे नवीन घेण्याच्या इतपत असते जवळजवळ, त्यामुळे लोक नवीन वस्तू घ्यायचं प्रेफर करतात. त्यामुळे आम्हाला आमचं व्हॅक्युम क्लीनरला बाय करावा लागला. तुम्हाला आमचा कचरा टाकण्याचा अनुभव कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.